येथील सामाजिक संस्थेला शासनाच्या वतीने देण्यात आलेल्या भूखंडाचे संस्थेच्याच तत्कालीन पदाधिकाऱ्यांनी बिल्डर्स सहकार्याने करोडो रुपयांच्या भूखंडाने श्रीखंड केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. Mumbai च्या नामांकित बांद्रा येथील BKC परिसरात शासनाच्या वतीने सामाजिक संस्थेला देण्यात आलेला 22,000 स्क्वेअर फूट भूखंडाचे श्रीखंड झाल्याचा धक्कादायक प्रकार CN न्यूजच्या माध्यमातून समोर आलाय. हा प्रकार BKC परिसरातील भारतीय रिझर्व्ह बँक, भारतीय प्रशासकीय अधिकारी निवासस्थान, जुना आयकर विभाग आदी नामांकित परिसरातील असून विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेला शासनाने देण्यात आलेल्या जमिनीवर विदर्भ वैभव मंदिरचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांच्या मनमानी कारभारामुळे बिल्डर्सच्या घशात जमीन जात असल्याचा आरोप विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेचे सरचिटणीस गजानन नागे यांनी माध्यमांसमोर केले. सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या Mumbai येथील दादरच्या विदर्भ वैभव मंदिरास या संस्थेस शासनाच्या वतीने तत्कालीन केंद्रीय मंत्री बॅरिस्टर वानखेडे यांनी 1986-87च्या आसपास BKC परिसरात 22,000 स्क्वेअर फूट जमीन सामाजिक कार्यकर्ता देण्यात आली होती. या जमिनीवर संस्थेच्या वतीने इमारत बांधून विविध सामाजिक कार्य अपेक्षित होते. मात्र पूर्वीचे संस्थेतील पदाधिकारी अशोक गोरे व डॉक्टर सावरकर यांनी संगमताने मनमानी करत बिल्डर्सकडून चिरमिरी घेऊन सदर जमिनीतील अर्ध्याहून अधिक करोडो रुपयांच्या किमतीची जागा चक्क बिल्डर्सच्या घशात घातली असल्याचे गांभीर्यजनक खुलासा पुराव्यांसह विदर्भ वैभव मंदिरचे सरचिटणीस गजानन नागे यांनी समोर आणलाय.
मला सांगा की एका प्रकारे शासनाच्या भूखंडावर श्रीखंड खाण्याचा कार्यक्रम जो आहे तो आपल्या संस्थेतील पदाधिकाऱ्यांच्या वतीने घडला असं निष्पन्न झालेला आहे. काय नेमका हा प्रकार आहे?
विदर्भ वैभव मंदिर या संस्थेला तेव्हाचे केंद्रीय मंत्री बॅरिस्टर शेषराव वानखडे यांनी 22,000 स्क्वेअर फूट भूखंड दिला आणि तोही PKCच्या या विभागामध्ये आणि हा भूखंड संस्थेच्या सामाजिक कामासाठी दिलेला आहे आणि सामाजिक कामासाठी दिलेला भूखंड त्याचा विकास करण्यासाठी, डेव्हलपमेंट करण्यासाठी तेव्हा KG Deshmukh, RS Gavai तेव्हाच्या कमिटीने श्रद्धा बिल्डर यांच्याशी करार केला आणि श्रद्धा बिल्डरशी करार केल्यानंतर श्रद्धा बिल्डरनी ह्या संपूर्ण बिल्डिंग, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सची बिल्डिंग हे उभी केली आणि तेव्हा करार करायच्या आधी चॅरिटी कमिशनर Mumbai यांनी ऑर्डरमध्ये असं नमूद केलं होतं की बांद्राला 11,000 स्क्वेअर फूट जागा बिल्डरने संस्थेला हे बांधून द्यावी आणि त्यानुसार बांधकाम पूर्ण झाल्यावर ती जागा पूर्ण आपल्याला देणे आवश्यक होते, पण तेव्हाचे तत्कालीन पदाधिकारी अशोक गोरे आणि श्री सावरकर यांनी ही जागा पूर्ण ताब्यात घ्यायला पाहिजे होती, पण यांनी तसं केलं नाही. यांनी चॅरिटी कमिशनरने दिलेल्या ऑर्डरचा भंग केला आणि संस्थेकडे जवळजवळ 3500 स्क्वेअर फूट जागा या बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्सच्या भूखंडावर कमी घेतली. का कमी घेतली हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण जागतिक दर्जाच्या या विकेसी कडे आज जो भूखंड होता 3500 स्क्वेअर फूट जागा का कमी घेतली? कारण की तेव्हा आम्ही बिल्डरला सर्वांना पाठलाग केला, पाठपुरावा केला, आम्ही आर्किटेक्ट नेमला. आर्किटेक्ट नेमून आम्ही तेव्हा सर्व चेक केलं की काय आहे बाबा हे प्रकरण. तेव्हा आम्ही 2000ला सेक्रेटरी झालो, जनरल सेक्रेटरी झालो 2020ला, आणि 2020ला अशोक बारब्दे आमचे अध्यक्ष झाले. तेव्हा संपूर्ण याची चौकशी करायची आम्ही ठरवली. आम्ही चौकशी केली तेव्हा बरेच डॉक्युमेंट्स आमच्या हातात आल्या आणि हातात आल्यानंतर असं आलं, निदर्शनास आलं की आमचे अशोक गोरे हे जे ऑर्डर आहे चॅरिटी कमिशनरची, चॅरिटी कमिशनरच्या या ऑर्डरप्रमाणे जागा घेणं गरजेचं होतं, पण यांनी घेतली नाही. आणि विशेष म्हणजे हे बघा, गोरे अशोक गोरेची यांची सही आहे पोझिशन घेते वेळी. आणि जवळजवळ त्या अशोक गोरे तेव्हाचे जनरल सेक्रेटरी, तेव्हाचे संस्थेचे सर्वसर्वा स्वतःला समजणारे, यांनी बिल्डरशी संगमत करून, जो बिल्डर होता श्रद्धा डेव्हलपर, त्याच्याशी संगमत केलं आणि 3500 स्क्वेअर फूट त्याच्यापेक्षा जास्त जागा त्यांनी बिल्डरच्या घशात घातली. त्याच्या बदल्यात किती पैसा घेतला असेल? कारण की आज या जागेचा भाव 70,000 स्क्वेअर फूट आहे. 70,000 स्क्वेअर फूट जागेचा भाव या एरियामध्ये आहे. आणि आज या 70,000 स्क्वेअर फूट जागेची किंमत जर काढायला गेलं तर मला ते शून्य लिहिता येणार नाही. आज एवढं सोन्याचं
साहेब, मला सांगा की ज्या प्रकारे तुम्ही आपण बोललात की 70,000 स्क्वेअर फूट जागा आहे, ही सामाजिक संस्थेने आपल्याला दिलेली आहे, आपल्या संस्थेचं कार्य बघून ही जागा आपल्याला दिलेली आहे. या जागेचा उपयोग समाजाकरता कशा प्रकारे होत आहे सध्याच्या कंडिशनला आणि काय याच्यातून उत्पन्न प्राप्त होत आहे?
परिस्थिती अशी आहे, ही जागा राम गणेश गडकरी सभागृहासाठी शासनाने कलेक्टरने दिली होती.
आणि तेव्हा ही जागा ताब्यात घेतली तेव्हा या अशोक गोरे या कंपनीने ही जागा राम गणेश गडकरी हॉलसाठी उपयोगात आणणं आवश्यक होतं, पण यांनी तसं नाही केलं. यांनी 27 वर्षाच्या भाडेपट्ट्यावर ही जागा एका भाडेकरूला टप्प्याटप्प्याचे ॲग्रीमेंट, ॲडव्हान्स ॲग्रीमेंट करून दिले. ॲडव्हान्स, कुठलीही चॅरिटीची परवानगी घेतली नाही. आणि तेव्हाचं भाडं 7,000 रुपये, 7.5 लाख रुपये, 7.5 लाख रुपये भाडं तेव्हा नमूद केलं. आज 7.5 लाख रुपये येतात. पण आज जर त्याचं भाडं बघितलं त्या जागेचं तर 40-42 लाख रुपये भाडं यायला पाहिजे आजच्या रेटप्रमाणे. आणि त्या भाडेकरूंनी काय केलं, हे पण त्यांनी सब भाडेकरूला देऊन टाकलं. हे अक्षरशः ह्या लोकांच्या वेळेस ह्या अशोक गोरे आणि श्री सावरकर यांच्या कारकिर्दीत ह्या सर्व गोष्टी घडल्या.
मला सांगा सर की असा जो प्रकार यांनी नियमबाह्य केलेला आहे, धर्मदाय आयुक्ताला कुठेतरी अंधारात ठेवण्याचा कार्यक्रम केलेला आहे, तर आपल्या संस्थेच्या वतीने असेल किंवा धर्मदाय आयुक्ताला आपल्या वतीने यांच्या अशा कारकिर्दीचा देण्यात आलेला आहे का, काही तक्रार दिलेली आहे का?
मी या प्रकरणात अशोक गोरे आणि सावरकर यांच्या विरोधात धर्मदाय आयुक्त यांच्याकडे हे जो प्रकार घडलेला आहे बांद्र्याच्या जागेचा, कमी जागा घेतली आणि बिल्डरला विकून टाकली, त्याबद्दल तक्रार केलेली आहे. त्यांच्या विरुद्ध चॅरिटी कमिशनरकडे दावा दाखल केलेला आहे आणि तसेच हायकोर्टामध्ये पण सुद्धा आम्ही यांच्या विरोधात दावा दाखल केलेला आहे. 25 कोटीचा दावा हायकोर्टात दाखल केलेला आहे. 25 कोटीचा दावा आम्ही धर्मदाय आयुक्त यांच्याकडे केलेला आहे.
शासनाच्या भूखंडावर श्रीखंडाची मलाई खाण्याचा प्रकार जो सुरू आहे हा सुरू आहे BKC परिसरामध्ये. प्रशासनाच्या वतीने जर बघितलं, सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेमध्ये गेल्या काही वर्षांपूर्वी BKC परिसरामध्ये सामाजिक कार्याकरिता धर्मदाय आयुक्त कार्यालयाकडून 22,000 स्क्वेअर फूट ही जागा देण्यात आली होती. मात्र विदर्भ वैभव मंदिर न्यास या सामाजिक संस्थेतीलच पदाधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे सदर जमीन ही बिल्डर्सच्या घशात गेली असल्याचा गांभीर्यजनक प्रकार समोर आलेला आहे. आम्ही आहोत आता सध्या BKC येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास या संस्थेच्या कार्यालयामध्ये. आपण जाणून घेणार आहोत नेमका हा प्रकार काय आहे, यामध्ये घडलेला हा जो प्रकार, याला जबाबदार कोण आणि या जबाबदार अधिकारी असतील, या जबाबदार पदाधिकारी असतील, यांच्यावर प्रशासनाच्या वतीने काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।